नमस्कार, मी वैद्य शैलेश मालेकर. सध्या रुग्णांच्या खाण्यापिण्यामध्ये, वागण्यामध्ये होणाऱ्या अनेक किरकोळ चुका अशा दिसून येतात, याचा अत्यंत त्रासदायक परिणाम वेगवेगळ्या आजारांच्या बाबतीत त्यांच्यावर दिसून येतो. त्यापैकी अगदी साधारण नेहमीच घडणारी एक चूक म्हणजे सकाळी उठल्या उठल्या अनुशापोटी पाणी पिणं. हे सध्या खूप फॅड वाढलेलं आहे आणि वजन कमी करण्यासाठी, कोणी ॲसिडिटीसाठी, कोणी पोट साफ होण्यासाठी असं पाणी पिताना म्हणजे अगदी एक ग्लासपासून ते एक लिटरपर्यंत असे हे प्रकार घडताना दिसतात. वास्तविक हे अतिशय चुकीचं आहे. पण इतक्या झपाट्यानं गेल्या काही काळामध्ये सोशल मीडियाच्याच माध्यमातून हे फॅड पसरलेलं आहे आणि त्याचा नक्की कसा वापर करावा काय याबद्दल पूर्ण जागरूकता किंवा अनभिज्ञता असल्यामुळं हे प्रमाण खूप वाढताना दिसतंय आणि त्यातून निर्माण होणारे आजारही खूप प्रमाणात वाढताना दिसत आहेत. त्यामुळं त्याबद्दल थोडीशी चर्चा करायची म्हणून मी हा व्हिडिओ तयार करतोय. मुळात हा पाणी पिण्याचा जो नियम आहे हा आयुर्वेदामध्ये निश्चित सांगितलेला नाही. आयुर्वेदानुसार असंच काही जण त्याला प्रमोट करतात, पण असं बिलकुल नाही आहे. उषःपानम निशपानम दिवास्वपम च वर्जयेत असा स्पष्ट नियम आयुर्वेदानं सांगितला आहे. उठल्या उठल्या पाणी पिणं, रात्री झोपताना पाणी पिणं आणि दिवसा झोपणं हे पूर्णपणे वर्ज्य करावं हे सांगितलं आहे. त्याच्याचबरोबर वाग्भटाचार्यांनी भक्तस्यादौ जलम पीतम अग्निसाध कृशांगताम, भक्तस्यादौ जेवणापूर्वी जर पाणी पिलं गेलं किंवा भोजनापूर्वी अभु अनुशापोटी अभक्त अशा अवस्थेमध्ये पाणी पिलं गेलं तर त्यामुळं काय होतं, अग्निसाध अग्निमांद्य म्हणजे पचनशक्ती मंदावणं. आता इथं फक्त पचनशक्तीचा अर्थ भूक कमी होणं किंवा असं नाही आहे. शरीरातल्या एकूणच चयापचयावरती किंवा मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीवरती अत्यंत मोठ्या प्रमाणात डिस्टर्बन्सेस निर्माण होतात आणि हे निश्चितपणे बघायला मिळतं. आणि कृशांगता म्हणजे इथं तब्येत बारीक होण्यासाठी असं बिलकुल नाही आहे, थकवा किंवा दुर्बल, शरीर दुबळं होतं असा त्याचा अर्थ आहे. शरीरातल्या स्नायूंची, मांसाची, शरीरातल्या धातूंची, घटकांची दुर्बलता निर्माण व्हायला लागते, तर हे करणं अपेक्षित नाही असं स्पष्ट सांगितलेलं आहे. मग कोणी प्यायचं आहे आणि मग हे एवढं फॅट का पसरलं? तर <clears throat> योगशास्त्रातला नियम जो आहे तो योगसाधकांसाठी सांगितलेला जो नियम आहे तो असा आहे की सकाळी सूर्योदयापूर्वी दोन ते अडीच तास ब्राह्म मुहूर्त मुहूर्तावर ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठित. आता हे आयुर्वेदात सांगितलंय, पण पुढचा जो भाग आहे तो योगशास्त्रासाठी आहे. उठल्यावर चंदन, वाळा, नागरमोथा वगैरे घालून उकळून आटवलेलं म्हणजे काढा केलेलं पाणी प्यावं. ते साधारण एक लिटरचं सव्वाशे किंवा अडीचशे एम एल इतकं आटवायचं आहे, म्हणजे एक चतुर्थांश किंवा एक अष्टमांश. आणि ते पाणी किंवा सुवर्णसिद्ध जल म्हणजे सोन्याचं चोख वळ टाकून उकळून आटवलेलं पाणी ते प्यायचं आहे.
आणि हे पाणी पिऊन पुढं तीन ते चार तास योगासनं, प्राणायाम, मंत्रोच्चारण, होम हवन हे सगळे योगसाधनेचे प्रकार करायचे आहेत, ज्यामुळं शरीरातली उष्णता वाढते, तर ती वाढून उष्णतेचे विकार होऊ नयेत म्हणून सांगितलेला हा नियम आहे. आता ह्यातलं बाकीचं काही न करता, म्हणजे साडेतीन चार वाजता कोणी उठत नाही, औषधी पाणी पित नाही, एवढ्या प्रमाणात योगासनं, प्राणायाम किंवा ह्या गोष्टी केल्या जात नाहीत, नुसतंच सकाळी पाणी प्यावं असा एक अर्धवट क्लॉज समाजामध्ये पसरला आहे आणि त्यामुळं होणारे दुष्परिणाम प्रचंड प्रमाणात बघायला मिळतात. कारण सकाळी हलकी नाश्त्याची भूक जी लागलेली असते त्यावेळी आयुर्वेदानुसार च्यवनप्राश किंवा मोरावळा घेणं अपेक्षित आहे, किंवा ज्या व्यक्तीला जी सवय असेल खाण्याची नाश्ता वगैरे तर तसं करावं, जेणेकरून जेवणाच्या वेळेपर्यंत भूक भागावी हे अपेक्षित आहे. ते पोटात गेलेलं अन्न पचून शरीरामध्ये पसरून जेवणाच्या वेळेपर्यंत गरज भागणं हे होण्याच्या ऐवजी अनुशापोटी पिलेलं पाणी हे ते पाणी आणि पोटात आलेल्या पित्तामध्ये मिसळून शरीरामध्ये पसरायला सुरुवात होते. कोठ्यातलं पचन मंदावतं, शरीरात अन इतर ठिकाणी अनावश्यक पाणी गेल्यामुळं तिथल्या पचनक्रियेवरती परिणाम त्रासदायक येतो आणि अपेक्षित परिणाम मात्र काहीच दिसत नाहीत. कशासाठी आपण पाणी पितोय हे पित असून ते त्रास कमी व्हायच्या ऐवजी उलट उलट वाढलेले, त्रेसष्ट किलो वजन असताना वजनासाठी पाणी सुरू केलं आणि आता शहात्तर झालंय, असे कितीतरी उदाहरणं पाहण्यामध्ये येतात. तर ह्या अर्धवट चुकीचा नियम न पाळता तो एकतर पूर्ण पाळावा किंवा सर्वसामान्यांच्यासाठी हा नियमच नसल्यामुळं या भानगडीत पडू नये हे उत्तम. अनुशापोटी पाणी पिण्याबद्दलचा हा गैरसमज लवकरात लवकर सर्वांनी दूर करावा आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करावेत. आणि प- पाणी कधी आणि किती प्यावं तर सकाळपासून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत <coughs> जेव्हा तहान लागेल तेव्हा, जेवढं तहान लागेल तेवढं पाणी प्यावं, हा सगळ्यात उत्तम नियम आणि हा सर्वसामान्यांसाठी सर्वांसाठी आहे असाच ॲप्लिकेबल आहे. त्यापेक्षा वेगळं काही करू नये आणि जेवताना मध्ये मध्ये प्यावं. याशिवाय अन्य काही ज्या गोष्टी चुका होतात पाणी पिण्याच्या बाबतीत त्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया.